Shri S. R. Thakur प्रस्तुत इयत्ता दहावी विषय भूगोल प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे बोर्ड पेपर पॅटर्ननुसार. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. इयत्ता दहावी विषय भूगोल प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर प्रश्न क्रमांक 1. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व वाक्य पुन्हा लिहा. प्रश्न क्रमांक 1, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक. उत्तर आहे इंदिरा पॉईंट या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 2, डॅश डॅश ही हिमालयाची सर्वात उत्तरेकडील पर्वतरांग आहे. उत्तर आहे हिमाद्री. प्रश्न क्रमांक 3, ब्राझीलमध्ये आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणाऱ्या टिंबटिंब वाऱ्यांपासून पाऊस पडतो. उत्तर आहे पूर्वीय व्यापारी वारे. प्रश्न क्रमांक 4, डॅश डॅश हे ब्राझीलचे वैशिष्ट्य आहे. उत्तर आहे 4 गुलाबी डॉल्फिन. प्रश्न क्रमांक 2, वेगळा घटक ओळखा. 1, क्षेत्रभेटीसाठी आवश्यक साहित्य. वेगळा घटक आहे ड सूक्ष्मदर्शक. प्रश्न क्रमांक 2, ब्राझीलमधील राज्य. वेगळा घटक आहे ब बिहार. प्रश्न क्रमांक 3, भारताचे प्राकृतिक विभाग. वेगळा घटक आहे क अजस्त्र कडा. प्रश्न क्रमांक 4, लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे अनुकूल घटक. वेगळा घटक आहे ब रस्त्यांची कमतरता. विद्यार्थी मित्रांनो, जो घटक वेगळा आहे तो लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 3, एका वाक्यात उत्तरे लिहा कोणतीही 4. प्रश्न क्रमांक 1, ब्राझील देशाचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या गोलार्धात आहे. प्रश्न क्रमांक 2, ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात सुमारे किती मिलीमीटर पाऊस पडतो? योग्य उत्तर आहे 2000 मिलीमीटर पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 3, ब्राझीलमधील वर्षावनांना काय संबोधले जाते? योग्य उत्तर आहे जगाची फुफ्फुसे असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 4, सरासरी आयुर्मान म्हणजे काय? उत्तर, एखाद्या प्रदेशात जन्माला आलेली व्यक्ती सरासरी किती वर्षे जगू शकते तो कालावधी म्हणजे सरासरी आयुर्मान होय. प्रश्न क्रमांक 5, कावेरी नदी कोणत्या राज्यांतून वाहते? योग्य उत्तर आहे कावेरी नदी कर्नाटक व तमिळनाडू या राज्यांतून वाहते. विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण वाक्यात उत्तर लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक 4 अ, तुम्हास पुरवलेल्या भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील घटक दाखवा, तसेच त्यांची नावे द्या व चिन्हांची सूची तयार करा. कोणतेही 4. इथे आपल्याला एकूण 6 घटक दिलेले आहेत. 1. पंजाब हरियाणा मैदान, 2. नर्मदा नदी, 3. सिक्कीम, 4. अंदमान निकोबार बेटे, 5. पश्चिम हिमालय आणि 6. भारताची राजधानी. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या नकाशा आराखड्यात ही ठिकाणं दाखवण्याचा प्रयत्न करा, त्याचबरोबर सूचीसुद्धा तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर भारताचा नकाशा आराखडा तसेच ब्राझीलचा नकाशा आराखडा कसा भरावा याबाबतचे 2 व्हिडिओ दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हमखास 4 गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 4आ, नकाशाचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या, कोणतेही 4. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे नकाशा दिलेला आहे, ब्राझीलचा नकाशा दिलेला आहे, त्या नकाशाचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 1, ॲमेझॉन नदी खोरे कोणत्या 2 उच्चभूमींच्या दरम्यान आहे? उत्तर आहे गियाना उच्चभूमी व ब्राझील उच्चभूमी. प्रश्न क्रमांक 2, ब्राझील देशाला कोणत्या महासागराचा किनारा लाभला आहे? उत्तर आहे उत्तर अटलांटिक महासागर व दक्षिण अटलांटिक महासागर. प्रश्न क्रमांक 3, ॲमेझॉन नदीच्या उपनद्यांची नावे सांगा. जापुरा, निग्रो, पुरुष इत्यादी ॲमेझॉन नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 4, ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कोणते? योग्य उत्तर आहे पिको दी नेब्लिना हे ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक 5, ब्राझीलच्या दक्षिण भागात असणाऱ्या पुळणचं नाव सांगा. योग्य उत्तर ब्राझीलच्या दक्षिण भागात कॅसिनो पुळण आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या नकाशाचे वाचन करूनच दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. पुढे आपल्याला नकाशा दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या नकाशाचे वाचन करूनच दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहिणे अपेक्षित आहे. पाठ्यपुस्तकातील सर्व नकाशे आपण आपल्या चॅनेलवर नकाशा वाचन या सदरात दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा आणि नकाशा वाचनचा चांगला सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हमखास 4 गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 5, भौगोलिक कारणे लिहा, कोणतेही 2, गुण 6. विद्यार्थी मित्रांनो, एकूण 4 कारणं परीक्षेत दिली जातात, त्यांपैकी कोणतेही 2 कारणं लिहिणे अपेक्षित आहे. प्रत्येकी एक मुद्द्याला 1 गुण अशा प्रकारे 3 मुद्दे प्रत्येक कारणासाठी लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 1, भारताकडे एक तरुण देश म्हणून पाहिले जाते. 2, भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत. 3, ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट अरण्याने व्यापला आहे. 4, ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षाव होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपल्या चॅनेलवर कारणे लिहा हा व्हिडिओ दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा आणि अशा प्रकारे उत्तरं लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक 6 अ, खालील सांख्यिकीय माहितीच्या आधारे साधा स्तंभालेख काढा व पुढील प्रश्नांची उत्तरे द्या.
भारत साक्षरता. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या माहितीच्या आधारे आपल्याला साधा स्तंभालेख काढणे अपेक्षित आहे. आपल्याला साधा स्तंभालेख काढल्यास 3 गुण मिळतील, तसेच दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहिल्यास 3 गुण मिळतील, असे एकूण 6 गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या दशकात साक्षरतेचे प्रमाण जास्त वाढले आहे? योग्य उत्तर आहे 1991 ते 2001 या दशकात साक्षरतेचे प्रमाण जास्त वाढले आहे. प्रश्न क्रमांक 2, 2016 साली भारतातील साक्षरतेचे प्रमाण किती होते? योग्य उत्तर आहे 72.2 इतके 2016 साली भारतातील साक्षरतेचे प्रमाण होते. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या वर्षी साक्षरतेचे प्रमाण वाढण्याचा वेग कमी होता? योग्य उत्तर आहे 1981 या वर्षी साक्षरतेचे प्रमाण वाढण्याचा वेग हा कमी होता. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेल्या माहितीच्या आधारे आलेख कागदावर भारत साक्षरता याबाबतचा आलेख काढणे अपेक्षित आहे. त्यासाठी आपल्याला हमखास 3 गुण मिळतील. त्याबाबतचा सुद्धा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 अ जर आपल्याला येत नसेल तर आपल्याला प्रश्न क्रमांक 6 आ सुद्धा दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 अ आपल्याला येत नसेल तर किंवा म्हणून प्रश्न क्रमांक 6 आ हा दिलेला आहे. खालील आलेखाचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. भारत व ब्राझील सरासरी आयुर्मान. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या आलेखाचे काळजीपूर्वक वाचन करा आणि त्याबरोबर आपल्याला पुढे एकूण 6 प्रश्न दिलेले आहेत. त्या आलेखाच्या आधारे आपण 6 प्रश्न लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक 6 आ आलेखाचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 1, कोणत्या देशात सरासरी आयुर्मानातील वाढीचा दर जास्त आहे? योग्य उत्तर आहे ब्राझील. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या दशकात भारतातील सरासरी आयुर्मानात झपाट्याने वाढ झाली? योग्य उत्तर आहे 1960 ते 1970. प्रश्न क्रमांक 3, 2016 साली भारतातील सरासरी आयुर्मान किती होते? योग्य उत्तर आहे 68 वर्ष. प्रश्न क्रमांक 4, दोन्ही देशांमधील सरासरी आयुर्मानातील वाढ कोणत्या दशकात समान आहे? योग्य उत्तर आहे 1990 ते 2000. प्रश्न क्रमांक 5, 2016 साली ब्राझील देशाचे सरासरी आयुर्मान किती आहे? योग्य उत्तर आहे 75 वर्ष. प्रश्न क्रमांक 6, 1990 साली भारताचे सरासरी आयुर्मान किती आहे? योग्य उत्तर आहे 58 वर्ष. विद्यार्थी मित्रांनो, आलेखाचे वाचन करूनच दिलेल्या प्रश्नांची पूर्ण वाक्यात उत्तरं लिहिण्याचा सराव करा, म्हणजे आपल्याला हमखास 6 गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आलेखाचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा, म्हणजे आपल्याला हमखास 6 गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 7, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतीही 2, गुण 8. विद्यार्थी मित्रांनो, एकूण इथे 3 प्रश्न दिले जातात, त्यांपैकी कोणतेही 2 प्रश्न लिहिणे अपेक्षित आहे. 1, कृषी क्षेत्रभेटीदरम्यान शेतकऱ्याच्या मुलाखतीसाठी प्रश्नावली तयार करा. 2, स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले? आणि 3, ब्राझील व भारतातील वनांचा ऱ्हास होण्याची कारणं कोणती? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नासाठी आपल्याला एकूण 8 मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे. ज्याप्रमाणे प्रश्न असेल त्याप्रमाणे मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरचा चांगला सराव करा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. या पेपर पॅटर्ननुसार अभ्यास करा, म्हणजे आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. All the best. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.